नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे लगातार कॉल सुरू आहे, तुमची पेड काउन्सिलिंग कशी जॉईन करावी, ओके, असं लगातार पालक आणि विद्यार्थी मित्र विचारत आहे फोन करून, व्हॉट्सअपला खूप सारे मेसेजेस आहे. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपली पेड काउन्सिलिंग कशा प्रकारे जॉईन करायची, यामध्ये काय फीचर असणार, कशा प्रकारे फॅसिलिटी देण्यात येणार आणि कसं तुम्हाला या ठिकाणी चांगल्या कॉलेजला तुमची अलॉटमेंट करून दिली जाणार. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनल जर नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो, तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला, आपण त्या प्रश्नांवरती सविस्तरपणे काय करूया, चर्चा करूया. बघा, त्यापूर्वी मी तुम्हाला काही दाखवतोय. बघा, लास्ट इयरचे काही रिझल्ट आहे आमचे, जे मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. बघा, हे विद्यार्थ्यांचे फीडबॅक दिलेले आहे. बघा, विद्यार्थ्यांनी आम्ही कशा प्रकारे काउन्सिलिंग करून देतो. त्यानंतर हे आपले रिझल्ट आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या स्टुडंटनी आपल्याकडून काय केलेली, लास्ट इयरला त्यांची काउन्सिलिंग केलेली आणि आता काय करताय, त्यांच्या ड्रीम कॉलेजमध्ये त्यांचं कोर्स कंप्लीट करताय. आणि आता हे नंबर तुमचं, तुम्हाला पण काय करायचंय, येणाऱ्या काही दिवसांमध्ये चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला काय घ्यायची, ऍडमिशन घ्यायची, चांगल्या कोर्सला MBBS, BDS, BAMS, BHMS, okay, आणि काय करायची, चांगल्या पद्धतीने तयारी करायची. आणि आता नंतर यांच्यानंतर या ठिकाणी कोणाचा फोटो असणार, तर तुमचा असणार विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर खूप सारे रिझल्ट आहे बघा आमचे, ज्यांनी लास्ट इयरला आमच्याकडून प्रॉपरपणे काउन्सिलिंग केलेली. आता जर तुम्हाला आमच्याकडून काउन्सिलिंग करायची तर आमच्या काउन्सिलिंगमध्ये काय मिळणार तुम्हाला मी सांगतो. ओके, बघा, तुम्ही आमच्याकडे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने काय करू शकता, काउन्सिलिंग करू शकता. त्यासोबतच जर तुम्हाला काही प्रश्न पडताय समजा आता, ओके, आता जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते विचारण्यासाठी हा माझा नंबर आहे बघा, 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला सर्व अपडेट मिळणार. ओके, तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्नांचे आन्सर या ठिकाणी मिळणार. ओके, आणि टाइम टू टाइम अपडेट मिळणार ह्या व्हॉट्सअपवरती. ओके, तर व्हॉट्सअपवरती काय करा, मेसेज करून ठेवा. व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन केला नसेल तर पटकन ग्रुप पण जॉईन करून घ्या. टेलिग्रामचा ग्रुप जॉईन केला नसेल तर टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करून घ्या. व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल जर तुम्ही जॉईन करताय तर तुम्हाला यावरती काय येणार, कंपल्सरी नवीन नवीन अपडेट देऊ आम्ही. ओके, तर यांचे जे लिंक आहे बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, जॉईन करून घ्या. ओके, जर तुम्हाला आमच्यासोबत जर काउन्सिलिंग करायची तर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही काउन्सिलिंग करू शकता. ऑनलाईनसाठी जर जायचंय तुम्हाला तर प्रोसेस कशी असणार, ओके, त्यामध्ये काय मिळणार, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. जर ऑफलाईनला यायचं असेल तर ह्या नंबरवरती मेसेज करा, ऑफिसचा ऍड्रेस सेंड करा. छत्रपती संभाजीनगरला, ज्या शहराचे पहिले औरंगाबाद नाव होते त्या शहरामध्ये आमचे ऑफिस आहे बघा. ओके, तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला त्यावरती ऑफिसचा ऍड्रेस देण्यात येईल. ओके, त्यानंतर बघा, जर तुम्ही आमच्यासोबत ऑनलाईन जॉईन करताय तर ऑनलाईन मध्ये जी आमची 1999 प्लस GST एवढी काय असणार फीस. आता या फीसमध्ये तुम्हाला काय मिळणार सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. ओके, तर बघा या ठिकाणी या काउन्सिलिंगमध्ये काय मिळणार तुम्हाला? तुमच्या मनात पण हा प्रश्न येतोय, सगळ्यांच्या पालकांच्या व पाल्यांच्या सगळ्यांच्या मनात हा प्रश्न येतोय, आम्हाला काय मिळणार? तर बघा यामध्ये तुमच्या मार्क्सनुसार अचूक कॉलेज लिस्ट तुम्हाला या ठिकाणी बनवून दिली जाणार. म्हणजे तुमच्या मार्क्सच्या बेसिसवरती काय दिले जाणार या ठिकाणी तुम्हाला तुमची लिस्ट बनवून देणार कॉलेजच्यासाठी. ओके, त्यानंतर जी तुमची काउन्सिलिंग सुरू होते बघा ए पासून. ओके, आता या काउन्सिलिंग मध्ये बघा जी तुमची प्रोसेस सुरू होते बघा ए पासून तर अगदी झेड पर्यंत कॉलेज अलॉटमेंट होईपर्यंत या प्रोसेससाठी सर्व गाईड तुम्हाला या ठिकाणी केले जाणार. जसे की ऑनलाईन मध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं, ओके, त्यानंतर provisional merit list, final merit list याबद्दल तुम्हाला काय गाईड केले जाईल. त्यानंतर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये जर काही मिस्टेक आहे तर मग त्या मिस्टेकला कसं आपल्याला त्याच्यावरती काय करता येईल, सोल्युशन काढता येईल, त्यासाठी गाईड केले जाणार. ओके, त्यानंतर तुमचे चॉईस फिलिंग कशा करायचे त्यासाठी गाईड केले जाणार आणि तुमची जी लिस्ट आहे बघा ती बनवून दिली जाणार. ओके, आता समजा एखाद्या कॅन्डिडेटला 500 स्कोर आहे, ओके, पण त्याला जर प्रॉपर काउन्सिलिंग नाही जमली तर तो काय करतो, जो कॉलेज त्याला 500 वर चांगला टॉप कॉलेज अलॉट होऊ शकतो तो काय करतो, या ठिकाणी प्रॉपर काउन्सिलिंग जमली तर जो कॉलेज विद्यार्थ्याला 450 वरती अलॉट होतो तो देखील त्याला या ठिकाणी अलॉटमेंट होऊन जातो. मग आम्ही तुमची लिस्ट कशा प्रकारे बनवून देऊ, ओके, समजून घ्या थोडंसं. बघा आता रँक वरती समजा एखाद्या कॉलेजला सीट अलॉटमेंट होते बघा 10,000 वरती, फॉर एक्झाम्पल घेतोय 10,000 वरती XYZ नावाचा कॉलेज आहे, या कॉलेजला काय होते या रँकवरती सीट अलॉटमेंट होते. मग दुसरा आपण घेऊ ABC नावाचं कॉलेज ज्याची 20,000 रँक असेल बघा. मग त्याच्यानंतर PYQ नावाचं कॉलेज घेऊ बघा, त्याची रँक असेल 30,000 असेल बघा. ओके, त्यानंतर XYZ झालाय आपलं या ठिकाणी. पुन्हा आपण घेऊया 123 नावाचं एक कॉलेज समजा, याची रँक असेल 40,000. ओके, किंवा या ठिकाणी आपण घेऊ परत एक EFG नावाचं एक कॉलेज घेऊ समजा, कॉलेजचे नाव XYZ सांगतो, ज्याची 50,000 रँक असेल बघा. अशी तुम्हाला आम्ही लिस्ट बनवून देऊ तुमच्या मार्कच्या बेसिसवरती आणि रँक अनालिसिस करू. ओके, मग यावरून तुम्हाला काय करायचं, आता यामधून तुम्हाला काय करायचं, ज्या कॉलेजला आम्ही तुम्हाला सांगू हे कॉलेज तुमच्यापासून यांचे काय असेल त्यासोबतच कॉलेजचे कुठले कॉलेज जे यांची लोकेशन पण असेल त्यासोबत, मग तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आमच्या घरापासून हा जो कॉलेज आहे बघा, हा आम्हाला आमच्या घरापासून हा जो कॉलेज आहे ABC नावाचा हा आम्हाला 150 किलोमीटर पडतो आणि हा जो कॉलेज आहे PYQ नावाचा हा 1500 किलोमीटर पडतो. मग तुम्ही काय करा सर, ह्या 1500 वाल्याला खाली ठेवा, याला सर्वातच खाली करा, हे आम्ही विचारू तुम्हाला, आणि याला वरती ठेवा. तुम्हाला काय करायचंय, पहिले लोकेशन सर्वात जास्त मॅटर करते लोकेशन. बघा एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, 3 दिवसात तुम्हाला रिपोर्टिंग करायची कॉलेजला. जर कॉलेज तुमच्या घरापासून 150 किलोमीटर लांब आहे समजा, तुम्हाला जर तिथे जाऊन अलॉटमेंट झाली तुमची, जर तुमचं काही डॉक्युमेंट राहिले तुम्हाला जायलाच कमीत कमी 2 दिवस लागणार, बरोबर आहे का नाही? अगदी बरोबर. आणि जर तुम्ही काही डॉक्युमेंट विसरताय, कॉलेजवाल्यांना काही घेणं देणं नसतं, ओके, ते म्हणणार तुमच्याकडे डॉक्युमेंट नाही, आम्ही ऍडमिशन देत नाही, तुम्ही डायरेक्ट पडले बाहेर, प्रोसेसच्या बाहेर पडून जातात. मग यासाठी तुम्हाला कॉलेजमध्ये ज्यावेळेस तुमचं कॉलेज अलॉटमेंट होते त्यानंतरची काय प्रोसेस असणार, त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे, ओके, कशा प्रकारे प्रोसेस करायची, त्या सर्व गोष्टींसाठी या ठिकाणी अपडेट असणार. डीडी कसा काढायचा, कोणत्या बँकेतून काढायचा, नॅशनलाइज बँक लागते बघा, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहित नसते. ओके, तर त्यांचा डीडी या ठिकाणी चुकून जातो, तर त्यासाठी तुम्हाला अचूक माहिती या ठिकाणी आम्ही दिलेली जाईल. ओके, तर या ठिकाणी तुमच्या मार्कच्या अकॉर्डिंग तुम्हाला काय दिली जाईल, कॉलेज लिस्ट बनवून दिली जाईल. ओके, रँक आणि कट ऑफ अनालिसिस स्पष्टपणे विश्लेषण असेल बघा. जर तुम्हाला पहिल्या राऊंडला सीट नाही भेटली तर पहिल्या राऊंडचा काय कट ऑफ गेलं, कुठपर्यंत कट ऑफ येऊन थांबलाय ऑल कॉलेजेसचा बघा, कॅटेगरी वाईज सगळे कट ऑफचं कसं विश्लेषण करणार आपण या ठिकाणी, कॅटेगरी वाईज ह्या कॉलेजचं XYZ कॉलेजचं एवढं एवढं तुमच्या कॅटेगरीतून कट ऑफ गेलं. जेवढे काही महाराष्ट्रातील कॉलेजेस आहे बघा, MBBS, BDS, BAMS, BHMS सगळ्या गोष्टींसाठी आपण काय करणार, त्यांचे रँक अनालिसिस करणार आणि मग तुमची परत नव्या राऊंडसाठी काय बनवून देण्यात जाणार या ठिकाणी तुमची चॉईस फिलिंगची लिस्ट बनवून दिली जाणार. ओके, त्यानंतर बघा आणखीन काय, यामध्ये जर तुम्हाला हे प्रोसेस करता करता जर काही डाऊट येते, समजा तुमच्या मनात काही शंका असल्या, ओके, तुम्हाला वारंवार काहीतरी प्रश्न पडते, यामध्ये तुम्ही जेव्हा आमच्याकडे पेड जॉईन करणार तर त्यावेळेस तुम्हाला दिले जाणार आमचा एक मोबाईल नंबर, त्या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचे, त्या नंबरला तुम्हाला 24x7 काय राहील, व्हॉट्सअप आणि कॉलिंगचा या ठिकाणी सपोर्ट राहील. तुम्ही काय करू शकता त्याच्यावरती जेव्हा तुम्हाला काही प्रश्न पडते तुम्ही त्याच्यावरती कॉल करू शकता, व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता, तुमचे सर्व प्रश्न या ठिकाणी विचारू शकता. त्यासोबतच आता खूप सारे पालक मित्र आणि विद्यार्थी आमच्यासोबत जोडलेले आहेत, मग यांच्यासाठी आपण काय करतो, झूम मीटिंगवरती सेशन कंडक्ट करतो, आपल्या ऍप्लिकेशनमध्ये लाईव्ह सेशन कंडक्ट करतो. आता काय असते माहिती का, कोणत्या पालकाला काहीतरी वेगळे वेगळे प्रश्न पडलेले असतात जे दुसऱ्या पाल्याला आणि पालकाला नंतर पडतात. पण काय होतं, ज्यावेळेस आपण एक पूर्ण मीटिंग घेतो त्यांची झूम मीटिंगवरती सगळे पालक एक एक त्यांचे प्रश्न मांडतात या ठिकाणी, तर जे पालकांना फ्युचरमध्ये जे प्रश्न पडू शकतात ते प्रश्न यांचे काय होता आताच क्लिअर होता विद्यार्थी मित्रांनो लाईव्ह मध्ये. ओके, तर याचा काय होतो तुम्हाला या ठिकाणी आणखीन एक चांगला फायदा होतो. अगदी बेसिक पासून तुमचं रजिस्ट्रेशन पासून काय प्रोसेस असणार, तुम्हाला एवढे एवढे स्कोर येतोय, मग तुम्हाला तुमची काउन्सिलिंग AACCC मधून करायला पाहिजे का, जर तुम्हाला आयुषसाठी जायचंय का स्टेट कोट्यासाठी, जर स्टेट कोट्यामधून करायला पाहिजे. जर तुम्हाला MBBS आणि BDS चा विचार करायचा आहे तर मग तुमची काउन्सिलिंग तुम्ही MCC मधून करायला पाहिजे का स्टेट कोट्यातून करायची, या सर्व गोष्टींसाठी आम्ही तुम्हाला काय देणार विद्यार्थी मित्रांनो, एक प्रॉपर गायडन्स देणार या ठिकाणी. ओके, काय असणार तुमचं rank and cut off analysis असणार. हे रँक आणि कट ऑफ अनालिसिस तुम्हाला कुठंच भेटत नाही विद्यार्थी मित्रांनो, जे आपण देतो. जर तुम्ही बघितलं आपल्या युट्यूब चॅनलवरती, आपण लाईव्ह मध्ये पण युट्यूबला पण काय सांगतोय आता, असे कट ऑफ अनालिसिस सांगतोय बघा लास्ट इयरचे, तुम्हाला दाखवतो मी.
बघा, हे मॅटर करत नाही की टोटल नंबर ऑफ कॉलेजेस किती, okay, sorry, total number of candidate किती एक्झाम देता हे मॅटर नाही करत, तर टोटल नंबर ऑफ कॉलेजेस किती आणि त्या कॉलेजेसला तुमच्या कॅटेगरी वाईज जागा किती, किती रँक आणि किती SML वरती या ठिकाणी अलॉटमेंट होते ते मॅटर करते. ओके, तर यासाठी आम्ही काय करतो, असे सेशन घेतो बघा तुमच्यासाठी, ज्यामध्ये जेवढे काही कॉलेजेस आहे बघा त्यांचं या ठिकाणी स्कोर सांगितले जाते, ऑल इंडिया रँक सांगितले जाते. बघा यामध्ये दिसत असेल तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, एवढ्या सविस्तरपणे तुम्हाला यामध्ये सगळ्या अपडेट भेटतात की जेणेकरून तुमची जी काउन्सिलिंगची प्रोसेस असते बघा खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडली जाते. ओके, आणि मात्र 1999 प्लस GST मध्ये तुम्ही काय करू शकता, आमच्यासोबत जोडू शकता. जे विद्यार्थी दाखवले होते मी तुम्हाला आता, या सर्व विद्यार्थ्यांनी काय केलेली विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडूनच काउन्सिलिंग केलेली. ओके, जे विद्यार्थी दिसताय तुम्हाला यांनी काय केलेली, आपल्याकडूनच असे प्रॉपरपणे काउन्सिलिंग केलेली. आता हे काय करताय, त्यांच्या ड्रीम कॉलेजमध्ये त्यांचं स्वप्न पूर्ण करताय हो. त्यानंतर बघा आता तुम्हाला यामध्ये काय भेटणार आणि कशी जॉईन करायची सगळ्या गोष्टी यामध्ये असणार तुमच्या. ओके, यामध्ये लाईव्ह काउन्सिलिंग सेशन असणार बघा. मी आता थोड्या वेळापूर्वी पण सांगितले तुम्हाला, तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही लाईव्ह मध्ये माझ्यासोबत विचारू शकता. ओके, आणि त्यामध्ये पण काय असतं, लिमिटेड सीट असतात बघा. आपण त्या ठिकाणी 200-200 लोकांना एकत्र मीटिंगमध्ये घेतो आणि त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करतो. ओके, फक्त 200-200 लोकांसाठी असते. त्यामध्ये जर तुम्ही लाईव्ह मध्ये बनून जरी असले, दुसऱ्या पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे जर तुम्ही प्रश्न जरी ऐकले तर तुमचे सगळे डाऊट या ठिकाणी सॉल्व्ह होतात, कारण प्रोसेसमध्ये तेच इन्व्हॉल्व असतात, जे तुम्हाला प्रश्न पडतात तेच त्यांना प्रश्न पडतात. अहो अगदी तुमच्या रँक पासून तर तुम्हाला कोणता कॉलेज अलॉटमेंट होऊ शकतो हे सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला यामध्ये सांगतो. ओके, कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खास मार्गदर्शन यामध्ये तुम्हाला दिले जाते. आता तुम्हाला कोर्स निवडण्यासाठी आम्ही याच्यामध्ये मदत करतो. जर तुमचा कमी स्कोर असेल तरी जर तुम्ही प्रॉपरपणे जर आमच्यासोबत जोडताय, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करताय, मी जसं सांगतोय त्याप्रमाणे जर लिस्ट बनवताय तर 100% विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी काय होणार, चांगल्यातलं चांगलं कॉलेज अलॉटमेंट होणार. आणि यासाठी जी सर्व काही फीस असणार आहे बघा, फक्त 1999 प्लस GST या फीसमध्ये काय करू शकता तुम्ही, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करू शकता आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगली तयारी करू शकता. ओके, आणि आता बघा खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी 2 वर्ष मेहनत केली, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी 2-3 वेळ ड्रॉप घेतले, काही काही लोकांना 5 वर्ष झाले. तर तुम्ही काय करता, आता जर तुमची प्रोसेस चुकली बघा तर तुम्ही काय येऊन जाणार, त्याच क्षणी त्याच जागेवर येऊन जाणार. एका वर्षानंतर जर कोणी ड्रॉप घेऊन आला असेल आणि त्याला ह्यावेळेस बी जर BAMS भेटत असेल, मागच्या वर्षी जरी BAMS भेटणार होता तर पूर्ण प्रोसेस शून्य झाली. आणि असे खूप सारे विद्यार्थी बघा ज्यांचं प्रॉपर काउन्सिलिंग नसल्यामुळे त्यांचं काय होतं या ठिकाणी लॉस होतो, एका वर्षाचा टाइम जातो. ओके, मागच्या वर्षी पण BAMS भेटत होतं, ह्या वर्षी पण BAMS भेटतोय का? मागच्या वर्षी जर केला असतं, प्रॉपर गायडन्स भेटला असतं तर हे आज झालं नसतं. ओके, तर मग ही बॅच कशी जॉईन करायची तुम्हाला ऑनलाईन काउन्सिलिंग, सर्वात अगोदर जायचे तुम्हाला प्ले स्टोअरवरती, प्ले स्टोअरवरती सर्च करायचे Next Step Academy, किंवा तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍप्लिकेशनचं लिंक दिलंय बघा, तिथून तुम्ही काय करू शकता, ऍप्लिकेशनला डाउनलोड करू शकता. ओके, ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय, ओपन करायचं याला.
जसं तुम्ही ऍप्लिकेशनला ओपन केलं त्यानंतर तुमच्या समोर असा एक इंटरफेस येईल बघा. आता काय करायचं मग तुम्हाला, तर सर्वात अगोदर तुम्ही ऍप्लिकेशनवर जर नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो तर तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय, ऍप्लिकेशनवरती रजिस्टर करायचंय. रजिस्टर करण्यासाठी तुमचं नेम या ठिकाणी विचारलं जाईल, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल आयडी आणि तुम्हाला या ठिकाणी एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. XYZ किंवा 1234 असा काहीतरी तुमचा एक पासवर्ड राहील. ज्यावेळेस जर ऍप्लिकेशन लॉग आउट जरी झालं तर तुम्हाला यावरून लॉग इन करता येईल. ओके, नंतर तुम्ही कुठून आहात आणि तुमचं स्टेट कोणतं आहे आणि I agree with terms and condition register करायचे. रजिस्टर केलं तर तुमच्या समोर नेक्स्ट पेज येईल, मी तुम्हाला सांगतोय. आणि जर तुमचं रजिस्टर झालं आणि त्यानंतर जर तुमचं कधी लॉग आउट होतंय तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा ईमेल आयडी आणि तुम्ही जो हा बनवलेला जो पासवर्ड आहे बघा या ठिकाणी, तर तुम्हाला हा पासवर्ड येथे एंटर करायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे ऍप्लिकेशनमध्ये. लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर एक असा एक इंटरफेस येईल बघा. तर यामधून तुम्हाला सर्वप्रथम मेडिकल काउन्सिलिंग सिलेक्ट करायची. काय करायचंय, मेडिकल काउन्सिलिंग. आपल्याकडे खूप सारे कोर्सेस आहे बघा, इंग्लिशसाठी कोर्स आहे, सीईटी साठी कोर्स आहे, BMS first year साठी कोर्स आहे, इंजिनिअरिंग काउन्सिलिंग साठी कोर्स आहे. तर मेडिकल काउन्सिलिंग तुम्हाला या ठिकाणी काय करायची, सिलेक्ट करायची. आता मेडिकल काउन्सिलिंग सिलेक्ट केली का असं तुम्ही होम पेजवर येता, मग या ठिकाणी तुमचं नाव रिफ्लेक्ट होते. ओके, तर यामधून जायचं तुम्हाला पेड कोर्सेस वरती. ओके, किंवा याच्यावरती जरी क्लिक केलं तर तुम्ही या ठिकाणी येणार. आता मग तुम्हाला कशासाठी काउन्सिलिंग करायची, MBBS साठी करायची का BDS साठी करायची का BAMS साठी करायची का BHMS साठी करायची का BAMS साठी करायची का ऑल इन वन काउन्सिलिंग करायची. या सगळ्या ठिकाणी काय असे होणार, नवीन नवीन कोर्सेस तुमच्या ठिकाणी रिफ्लेक्ट होणार. ओके, याच्यामधून तुम्हाला काय करायचं, जर MBBS साठी करायचं तर याच्यावरती क्लिक करायचंय, बाय नाव करायचंय. बघा, जर MBBS साठी करताय तर 1999 प्लस जीएसटी असणार, BDS साठी करताय तर 1999 प्लस जीएसटी असणार, BAMS साठी 1999 प्लस जीएसटी असणार. जर सर्वांची जर तुम्हाला करायची आमच्यासोबत सर्वांचं जर माहिती पाहिजे तुम्हाला सर्व प्रोसेससाठी, MBBS साठी पाहिजे, BDS साठी पाहिजे, BAMS साठी पाहिजे, BHMS च्या कोर्सेससाठी पाहिजे, सगळ्या काहीसाठी, तर तुम्हाला घ्यायचं आहे कॉम्बो कोर्स. त्याची जी फीस आहे 2499. जर एक एक इंडिव्हिज्युअल साठी जात आहे तर या ठिकाणी 1999 प्लस जीएसटी मध्ये तुम्ही ते काय करू शकता, बाय नाव करू शकता. ओके, आता तुम्ही याच्यावर क्लिक केलंय, सपोज तुम्हाला MBBS ची घ्यायची तर पुढे डायरेक्ट असं गेले तर डायरेक्ट बाय नावचा ऑप्शन येतो. मग इथून काय करायचंय, पे नाव करायचंय. ज्यावेळेस तुम्ही पे करता त्यामध्ये जीएसटी जे काही असेल ते इन्क्लूड होऊन जाते विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर तुम्ही पेड केल्यानंतर या ठिकाणी कंटेंटमध्ये जाऊन जो काही कंटेंट आहे त्याला बघू शकता. यामध्ये तुमची जी प्रोसेस असणार त्याला सविस्तरपणे आम्ही काय देणार तुम्हाला या ठिकाणी पूर्ण अपडेट देणार. ओके, त्यानंतर तुम्ही आमच्यासोबत जुडले की आम्ही तुम्हाला पर्सनली या ठिकाणी गायडन्स देणार, आमचा दुसरा मोबाईल नंबर देणार ज्यावरती तुम्ही तुमचे जे काही प्रश्न असतील, जे काही शंका असतील त्या सर्व शंका मला विचारू शकता आणि आपण काय करूया, खूप चांगल्या पद्धतीने लाईव्ह मध्ये तुमची काउन्सिलिंग करूया विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर याला तुम्हाला जर जॉईन करायचं तर या ठिकाणी तुम्हाला असं पे करायचंय आणि मग तुम्ही यामध्ये काय होऊ शकता, एनरोल होऊ शकता ऑनलाईन पद्धतीने आमच्याकडे. किंवा जर तुम्हाला आणखीन काही समस्या येत आहे, जर होत नसेल तुमच्याकडून तर डायरेक्ट हा माझा नंबर आहे बघा 9699 07700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा मला फक्त, आम्हाला पेड काउन्सिलिंग जॉईन करता येत नाही, मी तुमची मदत करेन, कशा प्रकारे जॉईन करायची सर्व गोष्टी तुम्हाला सांगेल. किंवा तुम्ही या नंबरला व्हॉट्सअपला पेमेंट करून सुद्धा काय करू शकता, आमच्याकडे जॉईन करू शकता विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.